की या धोरणामध्ये निश्चितपणे सुधारणा करणं गरजेचं आहे. फक्त फक्त आणि फक्त त्याच्यामध्ये तलाठी हा एकमेव प्राणी जबाबदार धरणं हे सर्वथा चुकीचं असून आजपर्यंतचा जो काम करतानाचा जो अनुभव आहे रेती साठ्याच्या बाबतीमध्ये किंवा आपल्या अवैध रेतीच्या बाबतीमध्ये, तर आपण बरेच वेळा अहवाल देऊन किंवा त्याचं रिपोर्टिंग करून सुद्धा त्याच्यावर उचित प्रकारे कारवाई झाल्याचं वरिष्ठ वरिष्ठ पातळीवर आपल्याला दिसत नाही. मी जेव्हा कार्यरत होतो, माझ्या कार्यकाळामध्ये मला जे आलेले अनुभव आहे त्याच्यापैकी एक मजेशीर अनुभव की एका एका वेळेस मी कारवाईसाठी गेलो असता मला चक्क त्या ट्रॅक्टरवाल्यांनी आपल्या तुमच्या अधिकाऱ्याचा फोन लावून देतो, त्यांच्याशी बोला काय बोलायचं. तर अशा प्रकारे त्यांनी त्या अधिकाऱ्याचा फोन मोबाईलवर त्यांनी त्याचा नंबर डायल केला आणि माझ्या हातात तो फोन दिला आणि म्हणे तुम्ही तुमच्या साहेबांशी बोला, तुम्ही फालतू आम्हाला त्रास देऊ नका. तर यावरूनच या बाबतीमध्ये कळेल की पाणी नेमकं कुठून मुरतं आणि त्याची झळ नेमकी कोणाला कोणाला बसते. या सगळ्या अन्यायकारक गोष्टींबद्दल निश्चितपणे आपण वाचा फोडली पाहिजे.